आई, म्हणजे मी सुंदर आहे, मान्य आहे तुम्हाला? बाबा, सुंदर आहेस तू म्हणून फसलो मी. विसरलो की सुंदर वस्तूच्या मागे काही भयानक शाप असू शकतो. स्वभाव निघाला तुझा भयानक. तू आहेस सुंदर. आई, अशी होते म्हणून, नाहीतर सासू सासरे खाऊन गेले असते मला. तरी ते जिंकले. किती सासूरवास करता मला. हे करू नको, ते करू नको, हे खाऊ नको, ते खाऊ नको, हे घालू नको, ते घालू नको. बाबा, मी घालू देतो ना तुला? आई, तुम्ही काय घालू द्याल, मीच ऐकत नाही. बाबा, काही करत नाही माझे बाबा, चांगले. आई, बहिरी आहात का तुम्ही? कानात भेंडे घातलेले असतात, ऐकू येत नाही? ते चांगले आहेत ना? मग मी जाते माझ्या मुलीबरोबर, तिथेच राहते माझ्या भावाकडे. नेहमी म्हणतो थांब थांब, यावेळेस थांबते त्याच्याकडे, करते त्याची इच्छा पूर्ण आणि तुमचीही. मग याल पिंगा घालत दाखवते माझा इंगा. मीच बनवत जाईन तिथं जेवण, राहीन बेटा मी तुझ्याबरोबर. बाबा, तू इथेच थांब, होऊ दे तुझ्या भावाचा संसार. लहान मुलं आहेत बिचाऱ्याची. आई, काय म्हणायचंय तुम्हाला? मी खराब आहे असं म्हणायचंय का? मी, बाबा, कशाला भांडण करताय तुम्ही दोघं? तुम्ही राहू नाही शकत आईशिवाय, माहीत आहे मला. आणि तीही 2 दिवसांच्या वर तुमच्याशिवाय राहत नाही कुठे. दिवाळीला तर जात नाही ती, आणि गेली तर लगेच दुसऱ्या दिवशी घ्यायला जातात तुम्ही. आणि तुम्ही पाठवाल का माझ्याबरोबर? 3 वर्षाचं शिक्षण आहे. बाबा, नाही रे बेटा, लग्न ठरलं आहे ना तुझं? इतके दिवस थांबायचं नसतं. लग्न जमलं की करून टाकायचं असतं. लग्न जितकं लांबलं तितके प्रॉब्लेम वाढतात. हल्ली तर लोक लग्न जमल्याबरोबर लवकरात लवकर तारीख काढतात. बेटा, जितक्या लवकर म्हणतील ते तितक्या लवकर लग्न करून टाकू आपण तुझं. शिक्षणाचं काय, लग्नानंतरही होतं. हल्ली कुठे क्लास चालतात, परीक्षा देता आली की बस. मिमी, बाबा, ॲडमिशन घेतला आहे तर अभ्यासक्रम पूर्ण करेन मी. आई, हो रे बेटा, करशील. तू कधी कोणतं काम अर्ध सोडत नाही, माझं गुणाचं लेकरू.